का ताई, तुम्ही एक वेगळ्या भूमिकेत दिसता, तर या भूमिकेबद्दल काय सांगाल आणि वेट लॉस मशीन पण आहे, तर कशी तयार केली तुम्ही?
<laughs> मला सवय होतीच मध्ये तसंच. उलट मी आता वजन कमी करत होते आणि करतेय. नेमकं 9-10 किलो वजन कमी केलं आणि हे नाटक मला आलं. <laughs> हे आधीच असतं तर कदाचित मला ते सगळं करावं लागलं नसतं, ती तयारी. पण नाटकाचा प्रवासच असा आहे, तो तुम्हाला बघायला मिळेल खरं. पण त्यामुळे मजा येते, एक वेगळं चॅलेंजिंग आहे. म्हणजे एक हलकी फुलकी कॅरेक्टर आणि म्हणजे हलकं फुलकं नाटक आणि मग कसं कसं त्याचा प्रवास बदलत जातो हे बघण्यासारखं आहे. म्हणजे आम्ही हे सांगितलं ना तर त्याची मजा जाईल. खरंच सांगते की मला वाटतं तुम्ही खरंच एन्जॉय कराल की यातल्या अशा घटना आहेत की अरे हे नाटक कुठे सुरू झालं होतं आणि कुठपर्यंत गेलं असं वाटणार आहे.
ट्विस्ट आहे नाटकामध्ये, एक जो ट्विस्ट आहे तो ट्विस्ट तुम्हाला अनुभवावा लागेल, असं नाही.
ट्विस्ट आहे, खूप छान आहे, अगदी बरोबर. हो, तो शेवटपर्यंत ट्विस्ट लक्षात नाहीये, अगदीच शेवटी 15 मिनिटात समजतो.
मला विप्राच्या संध्याताईंना प्रश्न विचारायचा आहे. या नाटकाची तुम्ही निर्मिती करताय आणि तुमच्यासोबत एक वजनदार नाट्यसंस्था आहे अष्टविनायक नावाची, त्यांची अनेक नाटकं रंगभूमीवर आहेत आणि गेली अनेक वर्ष ते सातत्याने यशस्वी नाटकं आहेत. तर हे टीम वर्क कसं झालं, जुळलं कसं आणि याचे प्रयोग तुम्ही कुठे कुठे करणार?
पहिली गोष्ट सांगते, वजनदार संस्था किंवा वजनदार व्यक्तिमत्व हे मला आज बोलायचं होतं. माझं वाक्य तुम्हीच आधी खरं सांगायचं तर दादांची आणि माझी ओळख जाऊबाई जोरात नाटक होते ना तेव्हापासूनची, आणि आज अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ 18-20 वर्ष झाले, खूप चांगली ओळख आहे. त्यांच्याबरोबर नाटक करण्याचा कधी योग नाही आला, तो यावेळेला आलेला आहे. आणि म्हणजे ह्या नाटकामध्ये जे लोक आहेत, म्हणजे ह्या दोन गोड मुली, व्यावसायिक नाटक पहिल्यांदाच आहे त्यांचं, हे जुने कलाकार आहेत, जाणते कलाकार आहेत चांगले.
हो.
आणि आता जसं यांनी सांगितलं, हा माझा लाडका कलाकार आहे. <laughs> याला मी जेव्हा जेव्हा मालिकेत पाहायची त्यावेळेला म्हणायची हिला की अगं याला ना आपण कुठल्या तरी नाटकात घेऊया, याच्याबरोबर आपल्याला काम करायचंय.
वा.
त्याप्रमाणे यश सगळ्या महिला वर्गाचा आवडता अभिषेक देशमुख हा पण या नाटकात आहे. आणि ज्येष्ठ श्रेष्ठ ज्यांच्या नावावरती रेकॉर्ड आहे अशा अलकाताई पण ह्या नाटकात आहे.
अगदीच.
त्यामुळे या नाटकाचे अनेक प्रयोग होतील याची मला खात्री आहे. म्हणजे असं होणारच नाही की काही एक 25-30 प्रयोग केले आणि नाटक थांबेल, असं काही होणार नाही. मी हे नाटक का करते हे तुम्हाला मी 100व्या प्रयोगाच्या वेळेला, त्यावेळेला आपली प्रेस कॉन्फरन्स होईल ना, गणेशला आता सांगून ठेवते, त्यावेळेला आपली प्रेस कॉन्फरन्स होईल, त्यावेळेला मी का केलं याचं कारण सांगेन.
तेव्हा सक्सेस पार्टी होईल मला असं वाटतं.
हा, येस.
पण गोष्ट अशी आहे की हे नाटक करण्याच्या आधी 5-6 स्क्रिप्ट आम्ही पण वाचल्या होत्या. हे करूया ते करूया वगैरे. गिरीश ओकांचं एक छान नाटक होतं, संतोष पवारचं सध्या जे सुरू आहे नाटक ते पण आम्हीच करणार होतो. पण त्यानंतर हे नाटक निवडण्याच्या मागे एक थोडं भावनिक कारण आहे. ते कारण मी तुम्हाला आत्ता सांगू शकत नाही, कारण नाटकाचा ट्विस्ट तुम्हाला समजेल. पण भावनिक कारण आहे म्हणून मी हे नाटक करायचं ठरवलं. आणि नेमकं काय झालं की या 3-4 आठवड्यामध्ये आमच्या कौटुंबिक फ्रंटवरती काही दुःखद आणि धक्कादायक घटना घडल्या. त्यामुळे मी मुहूर्तापासून आत्ता आजपर्यंत एकदाही इथे आली नाही. पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये दादा या शब्दाला जागणारे, म्हणजे दादा म्हणजे भाऊ, तर भावासारखं ज्यांनी माझ्या पाठीशी राहिले आणि सांभाळलं त्या वजनदार व्यक्तिमत्वाला, म्हणजे अष्टविनायकचे जे सर्वे सर्व आहेत त्या दादांना मी हे सगळं क्रेडिट देते. आणि अगदी डोळे झाकून त्यांच्याबरोबर काम सुरू आहे, कारण मला माहिती आहे की हे नाटक ते सक्सेसफुल करणार, ह्याचे अनेक प्रयोग होतील, कुठे कुठे होतील. तर मला असं वाटतं की आता बहुतेक कोल्हापूर दौरा आहे आमचा, मे महिन्याच्या शेवटी बहुतेक होणार आहे, तारखा वगैरे फिक्स व्हायचे आहे, ते दादा तुम्हाला जास्ती सांगतील. आणि दादांना मी कुठेही धन्यवाद हा शब्द म्हणणार नाही, कारण मला त्यांच्या ऋणात राहिलेलंच आवडणार आहे. पण आमची सगळी टेक्निकल टीम, सगळेच जण खूप छान आहेत, प्रयोग खूप छान होतील, यशस्वी होईल नाटक याची मला खात्री आहे. हे नाटक ज्या वेळेला पाहिलं प्रथम ते हौशी नाट्य स्पर्धेत पाहिलं, पण त्यानंतर आपण व्यावसायिकमध्ये जेव्हा करायचं ठरवलं त्यावेळेला थोडेफार बदल आपण त्यात केलेले आहेत आणि ते खूप छान झालेले आहेत. तुम्ही ज्यावेळेला नाटक पाहाल त्यावेळेला तुम्हाला नक्कीच ते जाणवेल. आणि मी का करते याचं कारण आपण सक्सेस पार्टीला नक्की
<laughs> आणि प्रांजलीचंही मनापासून मी कौतुक करेन. संध्याताई बरे भले येऊ शकल्या नाही, पण प्रांजलीची प्रेझेंटी नेहमी असायची मध्ये मध्ये, सगळं व्यवस्थित चाललंय की नाही, म्हणजे एक प्रोड्युसर म्हणून प्रांजलीमध्ये पण तो अवेअरनेस होता. येस.
तुम्ही हसता हसता नक्कीच काहीतरी घेऊन जाल या नाटकात.
एक सोशल मेसेज आहे
अलका कुबल म्हणजे होणार ना थोडा.
मेसेज आहे.
जे म्हणायला कॉमेडी नाटक असं म्हणून सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे, पण शेवटी तुम्ही एक सोशल मेसेज घेऊन जाणार आहे या नाटकात, तो फार महत्वाचा आहे.
टेक्निकल.
पण ते नाटक तुम्ही प्रयोगाच्या वेळेलाच पहा, त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल.
तेव्हा.
संध्याताईंनी हौशी रंगभूमीचा उल्लेख केला म्हणून ते मुद्दा मांडतो. ठाण्याची ठाणे आर्ट गिल्ड टॅग ही जी संस्था आहे त्याच्याकडून राज्यनाट्य स्पर्धेत याचा प्रयोग आपण केला होता. ठाणे केंद्रावर ते नाटक पहिलं आलं होतं. पूनम सरोदेंना राज्यनाट्याच्या अंतिम याच्यामध्ये रौप्य पदक मिळालं अभिनेत्री म्हणून. आणि त्या हौशी प्रयोगानंतर त्यांनी जो भावनिक मुद्दा ते आपल्याला सांगणार आहेत, त्या पहिल्या दिवशीपासून सगळ्या वाचनांमध्ये आणि नाटक उभं राहण्यासाठी उभ्या राहिल्या. मुळात दोन नवीन नटांना त्यांनी संधी दिली या नाटकात, ही मोठी गोष्ट आहे. कारण आपण व्यावसायिक करत असताना <clears throat> अलकाताईंसारखं नाव असल्यावर त्याच्या सोबतीनं एक चांगलं कास्टिंग, चांगलं नाव हे बघत असताना सुद्धा अभय जोशी सर फार फार सिनियर नट आहेत. जिगीषाच्या अगदी सगळ्या प्रवासात संध्या छायाचे शेकड्यांनी केलेले प्रयोग, अतिशय जाणकार, स्क्रिप्ट आणि भाषा आणि वाचिक अभिनयाच्यावर अतिशय पकड असणारे नट. तर अशी टीम आणि त्याच्याबरोबर ह्या दोन नटांना दिलेली संधी त्यांनी, हे दिलीप दादांचे, संध्याताईंचे, प्रांजलीताईंचं क्रेडिट आहे. याची टेक्निकल टीम खूप स्ट्रॉंग आहे. अमोघ फडके हा अतिशय आघाडीचा प्रकाश योजनाकार आहे, तो प्रकाश योजना पाहतोय. सचिन गावकर, ज्याचा आता अस्तित्व नावाच्या नाटकाचा सेट त्यांनी केला होता, त्याला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार होता. आणि एकांकिका विश्वात, प्रायोगिक विश्वात फार मोठं नाव आहे सचिन गावकरचं नेपथ्याचं, त्याचं नेपथ्य आहे. हर्षदा संजय बोरकर या वेशभूषा याची जबाबदारी सांभाळतायत. मंदार देशपांडे यांनी संगीताची जबाबदारी सांभाळली आहे आणि मंदार देशपांडेंना यावर्षी त्यांचं जन्मवारी नाटक आलं होतं, त्याची संगीत रचना पण त्यांचीच होती. ह्या सगळ्या टीमला त्यांचं चांगलं काम व्यावसायिककडे घेऊन येण्यासाठी, त्यांना संधी देण्यासाठी निर्माता पाठीशी असावा लागतो. हे मी वारंवार उल्लेख करतोय, कारण बऱ्याचदा प्रोजेक्ट बदलताना नावं बदलतात, पण त्या की टीम.
तेच मी आता म्हणणार होती की व्यावसायिकला जेव्हा येतो प्रायोगिक किंवा हौशीकडून, त्यावेळेला टीम सगळी बदललेली असते, पण आम्ही ती टीम तीच ठेवली आहे. सगळे चांगले लोक आहेत, सगळे कामं करणारे, त्यामुळे बदल करण्याचा कुठे प्रश्न आलाच नाही.